हाय आणि हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे जळगावला. तर जळगावला माझ्या लहान बहिणीच्या घरी आज आम्ही चाललेलो आहोत. तर जाण्याचे कारण असे की आज माझ्या लहान बहिणीच्या मुलाचे नामकरण सोहळा आहे, त्यासोबतच तिच्या दुसऱ्या मुलाचा बड्डे पण आहे. तर त्या फंक्शन अटेंड करण्यासाठी आज आम्ही जळगावला आलेलो आहोत. तर हे बघा, बड्डे आणि फंक्शनची तयारी अशी झालेली आहे. तर ही लहान बाळाची साठी नामकरण सोहळ्यासाठीची तयारी आणि इकडनं बड्डेची तयारी आहे. तर हे आहे रेस्टॉरंट. तर आता बाळाची एंट्री होत आहे एका छानशा नृत्य आणि गाण्याच्या सोबत. तर हा आहे dance group, Shravani dance group. तर हे प्रत्येक फंक्शन इथं अरेंज करून देतात. तर हे त्यांनी बोलवलं होतं अरेंजमेंट करून. तर खूप छान आणि सुंदर आणि अरेंजमेंट केलं होतं फंक्शनचं. तर हे बघा, आता गणपतीच्या सॉन्गने सुरुवात होत आहे. तर खूप छान असे यांनी वेशभूषा परिधान करून यांनी खूप छान असा डान्स केलेला आहे. तर प्रत्येक कार्याची सुरुवात ही गणपतीच्या आराधनेनेच होते. तर यांनी गणपतीच्या सॉन्गने या कार्यक्रमाची सुरुवात खूप छान पद्धतीने केलेली आहे. तर हा बघा, इथं गणपती पण छान तयार केलेला आहे. तर तुम्हाला पण बोलायचं असेल तर यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. तर हे जळगावचे आहे प्रॉपर. तर यांच्या 6 जणीचा असा ग्रुप आहे. तर त्याचे नाव आहे श्रावणी सांस्कृतिक कला ग्रुप. तर तुम्ही यांच्याशी जळगावला संपर्क साधू शकता. तर खूप छान पद्धतीने हे कार्यक्रमाचे आयोजन करतात आणि सादरीकरणसुद्धा खूप छान करतात. तर आधीचा नामकरण सोहळा म्हटलं की घरातल्या घरात करत होते. तर आता खूप प्रगती झालेली आहे. आता नवीन नवीन पद्धती आणि प्रथा पण बदलत चाललेल्या आहेत. तर आता अशा प्रकारचे नामकरण सोहळा आयोजित करतात. तर हे बघा, आता ह्या लेडीज सर्व लेझिम खेळत आहे गणपतीच्या गाण्यावर. तर खूप छान पद्धतीने यांनी या कार्यक्रमाचे सादरीकरण केले. तर सर्वांना पण खूप आवडले.
तर आता बघा, राधा कृष्णाची जोडी ही तयार केलेली आहे यांनी आणि खूप छान आणि सुंदर दोघेजण दिसत आहे. आणि त्याच्या अवतीभोवती बघा, सर्व लेडीच्या फिरत आहे राधा आणि कृष्णाभोवती.
नामकरण आहे आज.
तर आता लहान बाळाच्या नामकरणाचे फंक्शन चालू झालेले आहे.
सगळ्यांना पेढा
तर त्याची सर्वांना आतुरता होती. तर ह्या सर्व लहान बाळाच्या आजी आहे. तर सर्व आजींना इथं आमंत्रित करण्यात आले आहे बाळाला घेण्यासाठी.
पेढा देऊन नाव ठेवू आज. आमच्या बाळाचे नामकरण आहे आज. आमच्या नाथाचे नामकरण आहे आज. बारशाचा बारशाचा पाळणा, बारशाचा बारशाचा पाळणा, आमच्या बाळाचे नामकरण आहे आज. आमच्या नाथाचे नामकरण आहे आज.
तर आता लहान बाळाचे नाव काय ठेवले आहे हे आपल्याला त्याच्यामधून लवकरच दिसेल.
थांबा, थांबा. थोडी वाट पाहायची आहे, थोडी वाट पाहायची आहे.
तर अ वरून नाव निघालं होतं.
खाली सरकणार आहे, तसं नाव कळणार आहे.
तर बाळाचे नाव हे अर्णव असे ठेवण्यात आलेले आहे. तर तुम्हाला दिसतच असेल.
दिसलं का सगळ्यांना नाव? अर्णव नाव ठेवण्यात आलेलं आहे बाळाचं.
अर्णव असे नाव ठेवले आहे बाळाचे.
एकदा अर्णवसाठी जोरदार टाळ्या. जो बाळा जो जो रे जो, दुसऱ्या दिवशी शिर्डीला जाऊ, साईबाबांचे दर्शन घेऊ, श्रद्धा सबुरी आशिष देऊ, जो बाळा जो जो रे जो, श्रद्धा सबुरी.
तर आता इथं देवी बनून सर्वांना आता जोगा मागत आहे या सर्व महिला.
बाकीच्यांनी शांतता ठेवा.
छान दिसतंय. बाकी सगळ्यांनी शांत ठेवा. बघा इथे काय चाललंय.
बाकीच्यांनी शांत राहाल तर बाकीच्यांना गेम कळणार आहे.
चला, मी तुम्हाला आता काही प्रश्न विचारणार, बघूया कोण सगळ्यात जास्त प्रश्नांची उत्तर बरोबर देत आहे. नीट ऐकायचं बरं का, फक्त मागे पाहायचं नाही, समोरच पाहायचं. चिटिंग केली तर कपल बाद होईल. चिटिंग केली तर कपल बाद होईल ना, मागे पाहायचं नाही. चला, पहिला प्रश्न तुम्हाला विचारते मी. आज ताईंनी कोणत्या रंगाची साडी घातली? गुलाबी कलरची नाहीये, गुलाबी कलरची, गुलाबी कलरची घातली का साडी? नाही, पाहायचं नाही, पाहायचं नाही. कोणता कलर आहे? आमसुली कलर आहे तो, गुलाबी नाही, जांभळा पर्पल म्हटलं जातं त्याला. म्हणजे तुम्ही खरंच पाहिलेलं नाहीये. आता घरी गेल्यावर तुमचं काय होणार आहे तो विचार तुम्ही करून घ्या.
तो राजा विचार करतोय कोणत्या कलरची साडी घातली.
चला, दुसरा प्रश्न आहे. आज केस कसे बांधले ताई? मोकळे सोडले, म्हणजे लक्ष बरोबर होतं. काय लावलंय गजरा, फुल? काय लावलंय? नकली गजरा लावलाय. चला, एवढं लक्ष आहे. चला, ताईंच्या पायात पैजण आहेत का? नक्की बघूया. नाही आहे. चला, यांनी तीन प्रश्नांपैकी जवळजवळ एक प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. पुढच्या कपलकडे. आधीच पाहून घेतलं का? पाहून घेतलं का? नक्की. चला, तुम्हाला
मी काय म्हणते, योगेश दादा आणि ताई तुम्ही पण उभं राहायचंय.
पण मी पुढचा प्रश्न तुम्हाला विचारणारच नाही, मी ताईला विचारणार आहे. तुम्ही यांच्यासोबतच आलात ना? गाडीवर आलात का? मग बसने आलात? बरं, कसे दिसतात दादा आज? खरंच का खोटं खोटं? खरोखर. बरं, दादांच्या वॉलेटमध्ये किती पैसे आहेत सांगता येतील? 1000 रुपये. 1000 रुपये. वॉलेट दाखवा दादा, वॉलेट दाखवा ना. वॉलेटच नाहीये. अरे बापरे, म्हणजे तीर मारला काय? अंधारात तीर मारला, अंधारात तीर मारलाय. चला, तिसरा प्रश्न तुमच्यासाठी आहे. तिसरा प्रश्न तुमच्यासाठी आहे. दादांनी आज पायामध्ये काय घातलं? चप्पल घातली की बूट घातले? चप्पल घातले, बरोबर आहे. दोन प्रश्न बरोबर आहे. दोन नाही, एक बरोबर आहे. चला, आता तुमच्याकडे येणार आहे. तुम्ही पाहून नाही घेतलं ना? पाहून घेतलं का? आणि चिटिंग केली तुम्ही, तरी पण मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. कसे दिसतात ताई आज? एकदम सुंदर. वा वा. लग्नाला किती वर्ष झाले? 16 वर्षामध्ये पहिल्यांदा केले का कौतुक ताईंचं? बरोबर करतात. बरं ठीक आहे, नशीबवान आहे ताई. चला, मला आता तुम्ही पाहायचं नाही हा. मला सांगा, ताईंनी एका हातात किती बांगड्या घातल्या?
तर आजचाच नामकरण सोहळ्याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्की पाच पाच बघून घेऊया आपण, पाच पाच आहेत का?
आणि तुमच्या पण असं कडे असं नामकरण सोहळा होतो का हे पण नक्की सांगा.
चुकलेला आहे तुमचा अंदाज, सहा सहा बांगड्या घातलेल्या आहेत.
आणि नामकरणाचा ब्लॉग हा तुम्हाला कसा.